महानगरपालिकेच्या शाळांमध्ये पाचशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहे. ही एक आनंदाची बाब आहे. गरजू विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचे शिक्षण मिळावे यासाठी शाळांच्या विकासासाठी आवश्यक निधी शासनाकडून उपलब्ध करून दिला जाईल. यातून शाळांना इमारती, स्वच्छतागृहे आणि शुद्ध पिण्याचे पाणी यांसारख्या भौतिक सुविधा पुरवल्या जातील, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे शालेय मंत्री श्री दादाजी भुसे यांनी अमरावती येथे केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त शासनाच्या शिक्षण विभागाच्या आदेशानुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये कवायत सादरीकरणाचे आयोजन करण्यात आले होते. याच अनुषंगाने महानगरपालिका उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळा जेवड येथे सामूहिक कवायतीचा कार्यक्रम पार पडला. शिक्षण मंत्री श्री भुसे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे शिस्तबद्ध कवायत सादरीकरण व महाराष्ट्राचे राज्यगीताचे गायन पाहून कौतुक केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लेझिम पथक आणि ढोल पथकाद्वारे मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तिरंगा रॅलीचे आयोजन तसेच विद्यार्थ्यांनी साकारलेल्या हस्तकला दालनाचे उद्घाटन शिक्षण मंत्री यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमादरम्यान समर्पण संस्था अमरावतीच्या वतीने विद्यार्थ्यांना प्राथमिक शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. आपल्या मनोगतात शिक्षण मंत्री भुसे म्हणाले की कवायतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, नेतृत्वगुण, देशप्रेम आणि शारीरिक तंदुरुस्ती विकसित होईल. देशभक्तीपर गीतांच्या साथीने ही कवायत अधिक प्रेरणादायी झाली आहे. शिक्षकांच्या सकारात्मक कार्यामुळे शाळेची पटसंख्या वाढली असून अशा प्रयोगातील शाळांना शासनाकडून निधीही दिला जाईल. पालकांनी विद्यार्थ्यांना नियमित शाळेत पाठवावे, त्यांच्याशी संवाद साधावा आणि मोबाईलचा वापर मर्यादित ठेवून त्यांच्या ज्ञानवृद्धीसाठी प्रयत्न करावेत, असेही त्यांनी आवाहन केले.
पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा होतो आहे. या शुभ दिवसाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या महानगरपालिकेच्या जेवड शाळेने देशभक्तीपर गाण्यांवर कवायत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आपण सर्वांनी संपन्न केलं, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मला माहिती आहे की काही दिवसच तुम्हाला मिळाले प्रॅक्टिस करण्याच्यासाठी आणि आता दर शनिवारी ही कवायत संपन्न होणार आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये आणखी शिस्तबद्ध पद्धतीने आपण ही कवायत संपन्न करू शकणार आहोत. एक एकात्मता प्रस्थापित होईल, देशाच्या विषयी आदर निर्माण होईल, देशप्रेम निर्माण होईल.
आणि विद्यार्थ्यांचा शारीरिक व्यायाम सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. या माध्यमातून नेतृत्व गुण सुद्धा तयार होणार आहेत. आणि म्हणून हा एक नवीन, तसं कवायत काही नवीन नाही आहे, यापूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक शाळेमध्ये कवायत व्हायचीच, परंतु त्याला आता देशभक्तीपर गाण्यांची जोड देऊन आपण संपूर्ण राज्याच्या सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज ही कवायत त्या ठिकाणी संपन्न झालेली आपण सगळ्यांनी बघितलेली आहे.
आमदार रविभाऊ राणा यांनी शाळेची वाढती प्रगती आणि उपक्रमशीलता अधोरेखित करत जिल्हा नियोजन समितीकडून मिळालेल्या निधीचा उल्लेख केला. तसेच शाळेला लवकरच शासनाकडून अधिक निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जाईल असेही त्यांनी आश्वासन दिले.
आणि भुसे साहेबांना एवढंच सांगेल की या शाळेमध्ये पटसंख्या मोठ्या प्रमाणात आहे, पटसंख्या खूप चांगल्या प्रकारे आणि चांगले शिक्षक इथे डी ओ टीमध्ये शिकवतात. जवळपास दोन कोटी रुपयाचा निधी आम्ही इथे दिलेला आहे, पण अजून जर आपण या शाळेला भेट दिलेली आहे, जर दोन कोटी रुपये आपल्या माध्यमातून जर मिळाले तर एक सुंदर आणखी चांगली इमारत या ठिकाणी, इमारतीची गरज तर आहेच, पण ग्राउंड वगैरे व्यवस्थित करायची गरज आहे. जर आपल्याकडूनही फंड मिळाला दोन कोटी रुपये तर एक चांगली आदर्श शाळा दादासाहेब भुसेंच्या व्हिजिटनंतर आणखी चांगली करू हे मी आपल्याला वचन देतो. आणि या ठिकाणी सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या मनापासून शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाच्या व्यासपीठावर शिक्षण मंत्री श्री दादा भुसे, आमदार श्री रविभाऊ राणा, माजी सभागृह नेते सुनील काळे, समर्पण बहुउद्देशीय संस्थेच्या सुमतीताई ढोके, मनपा आयुक्त सौम्या शर्मा, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, मेघना वासनकर, शिक्षण उपसंचालक सौ निलिमा टाके, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रिया देशमुख, शिक्षण मंडळ सचिव जयश्री राऊत, प्राथमिक शिक्षणाधिकारी मुगल साहेब, शिक्षण सहसंचालक राजेश मनवर, निखिल मांडकर, मनपा शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शीला डांगे तसेच विविध मान्यवर उपस्थित होते.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक शेअर करायला विसरू नका.